श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नमस्कार मनोज दादा, श्री स्वामी समर्थ. तब्येत कशी आहे मनोज दादा? जेवण झालं का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण ताई? अनुराधा ताई, जेवण झालं का? पाऊस आहे का? हो, भरपूर पाऊस आहे दादा. पाऊस भरपूर आहे, खूप पाऊस आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला. आता थोडासा कमी झाला, थोडासाच कमी झाला आज. म्हणजे पावसाचं पाणी सुद्धा रस्त्याने चालूच आहे, एवढा पाऊस चालू आहे. मुलींना सुट्ट्या होत्या. मुंबईला ऍडमिट आहे. काय झालंय दादा तुम्हाला? मनोज दादा, काय झालेलं आहे?
मनोज दादा, काय झाले तुम्हाला? मैं देखना हूँ. हो तो जंगल में सांप दिखता है, इधर नहीं दिखता है. आप जंगल में जा सकते हो सांप देखने के लिए. सांप देखने के लिए जंगल में जा सकते हो. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात. मग मी पडलो होतो. हो का दादा? काळजी घ्या दादा. आणि तुमचं पण म्हणजे काम याचं असतं, विकनेसपणा वगैरे असतो, त्यासाठी दादा काळजी घ्या. घरापासून लांब असतात. दाजींना सुद्धा थोडं विकनेसपणा वाटतो, तरी कामाला गेलेले ते. चालू आहे त्यांचे पण औषध वगैरे. ताई कुठं? कुठे नाही, घरी चालले आहे. मुली तिकडे होते, बाचीचे इथे गेले होते, आता घरी चालले. व्हिडिओ खूप छान टाकतात ताई तुम्ही, धन्यवाद ताई. हो का? मग तेच म्हटलं, जास्त टेन्शन, तुम्ही टेन्शन जास्त घेतलेलं वाटतं. मागच्या गोष्टींचं जास्त टेन्शन घेतलेलं आहे वाटतं दादा तुम्ही. तर दादा टेन्शन घेऊ नका. तुम्हाला आम्ही मागे पण म्हटलो, टेन्शन घेऊ नका. पूर्ण बघा पावसाने कसे झाले, खूप पाऊस. कपड़ा ऐसे ही छोड़ के गया था मैं, और टीचर का कॉल आया था.
कौन सा कपड़ा?
मेरा कपड़ा बाथरूम में ऐसे ही था डालने का.
क्यों, टीचर का फोन क्यों आया?
ओ अनुष्का का थोड़ा तबीयत ये हो गया. एक एक का होता है, एक एक का चालू होता है. जास्त विकनेस. हो दादा, जरा काळजी घ्या. वातावरण खूप छान आहे. हो, वातावरण छान आहे, पण पाऊस आहे ना, पाऊस आहे. राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. हिरवा निसर्ग. हो, हिरवा निसर्ग आहे, पूर्ण हिरवा निसर्ग आहे. पाऊस आहे ना, त्यासाठी पूर्ण पूर्ण हे झालेलं आहे. पावसाने वैताग वैताग झालेला आहे पूर्ण. काय जनू? ए टकलू, काय काय ते काय मला
बाद में जगह बचता बाद में मैं डालूंगी.
हाँ?
मेरा भी पड़ा है.
मेरा ज्यादा नहीं, अभी मेरा लड़की का ही होएगा तो उसको अभी लेके जाने का था डॉक्टर के पास, लेकिन अभी खाने के लिए जाता है ना वो डॉक्टर लोग भी, इसलिए नहीं लेके गए. 3 बजे देखेगा. युवरा निसर्ग हो. मी काय काय म्हटले कळलं नाही ताई. तुम्ही वहिनी सांगितले नाही अजून. ताई तुझ्या वय हो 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 सांगितलं नाही अजून काय हो का? ओके ओके दादा, सांगतील सांगतील. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. बस खाली चल टकलू. सांगतील सांगतील ताई. हाय ताई, पाऊस चालू आहे का? हो हो, पाऊस चालू होता, आता कमी झालेला आहे पाऊस. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांग. ए जनू, हे कर ना, ते दप्तर आण ना इकडे. बॅग आण दीदीची, बॅग आण दीदीची इकडं. ती बॅग इकडं आण. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अरे हे उचलती का ते? हो हो, तिला त्यांना टेन्शन देऊ नका. आणि दादा सगळं व्यवस्थित होईल, व्यवस्थित होईल दादा सर्व. ताईंना फक्त थोडंसं सावरू द्या ह्या याच्यातून. आता कसं त्या पण थोड्याशा हे झालेल्या आहे ना. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. जन खाकलं येतं की पावसाचं कळत नाही. चला तर मग बाय सर्वांना, बाय सर्वांना.